नोव्हेंबर दोन हजार पंचवीस महाराष्ट्र शासनाने अचानक आणि मोठ्या ढिगाऱ्याने तुकडेबंदी कायद्यात सुधारणा केली. टीव्हीवर, न्यूजपेपरवर, सोशल मीडियावर हेडलाईन्स: शेतकऱ्यांना दिलासा, जमिनींचे तुकडे आता वैध, अधिमूल्य न आकारता नियमाधीन. ऐकताना आनंद होतो, नाही का? शेतकऱ्यांना डोळ्यात चमक येते. पण थांबा. या सुधारणामागचा खरा खेळ समजून घेऊया. एकोणीसशे पासष्ट ते दोन हजार चोवीस या कालावधीत शहरांच्या हद्दीत जमिनीचे तुकडे झाले. ते आता अचानक वैध मानले जात आहेत. म्हणजे जे बिल्डर, डेव्हलपर आणि काही अधिकाऱ्यांनी अवैध प्लॉटिंग करून करोडो कमावले, त्यांना सरकारने स्वस्तात कायदेशीर संरक्षण दिलंय. शेतकरी ज्या छोट्या तुकड्यांसाठी लढा देत होता, त्याचा फायदा त्याला काहीच नाही. उलट नियमाचा बंधक राहतो. अरे देवा, आता शिकत सुरू झालं हे.
काय झालं? आणि मग तो काय केलं? तुझं लक्ष नाही का?
या GR मध्ये शेतकऱ्यांना दिलासा मिळाल्याचा दावा करतात, पण शहरी जमीन यमाम या GR मध्ये शेतकऱ्यांना दिलासा मिळाल्याचा दावा करतात, पण शहरी जमीन M M R D A, S P S आणि नगर परिषदांच्या हद्दीतील जमिनींचे तुकडे या सर्वांचा फायदा बिल्डर, डेव्हलपरला आणि राजकारणाला जास्त होत आहे. शेतकरी आपल्या जमिनीच्या हक्कापासून दूर राहतोय आणि त्याच्यावर येणाऱ्या वाढत्या जमीन किमतीचा लाभ तयार प्लॉटिंग करणाऱ्यांना मिळतोय. तुम्ही विचार करा, शेतकरी वीस पंचवीस वर्ष जमिनीवर मेहनत करत होता, त्याच्या नावावर कायदेशीर नोंद अद्यापही अडचणीत होती आणि आता अचानक कायद्यात बदल करून सरकार म्हणते, तुम्ही काहीही पैसे न भरता हे तुकडे वैध मानू शकता. चांगलं वाटतंय ना? पण ह्या दिलासा मागे आहे राजकीय खेळ, जमीन उद्योगाचा बळकाव आणि शेतकऱ्यांना फसवण्याची योजना. आता आपण खोलात जाऊया. या सुधारणेमागची खरी कहाणी समजून घेऊया आणि पाहूया शेतकऱ्यांचा फायदा झाला आहे की नुकसान. एकोणावीसशे सत्तेचाळीस मध्ये महाराष्ट्रात Maharashtra Prevention of Fragmentation and Consolidation of Holdings Act हा कायदा आणला गेला. सरळ शब्दात हा कायदा शेतकऱ्यांच्या जमिनीचे छोटे छोटे तुकडे होऊ नयेत यासाठी होता. याची खरी गरज काय होती? छोटी तुकडे, उत्पादनात घट, सिंचनात समस्या, पिकांच्या व्यवस्थेत गोंधळ आणि शेवटी जमिनीच्या व्यवहारांमध्ये वाद. म्हणजे फक्त शेतकऱ्यांसाठी नाही, तर शेतीच्या अर्थव्यवस्थेसाठी आणि गावकऱ्यांच्या भविष्यासाठी हा कायदा महत्त्वाचा होता. पण एका हा कायदा शेतकऱ्यांसाठी एक सुरक्षा जाळ असायला हवा होता, पण सरकारने आणि नंतरच्या धोरणकर्त्यांनी याला सगळ्यात मोठा भ्रष्टाचाराचा मार्ग बनवला. कायदा म्हणतो किमान इतकं क्षेत्र असावं की कायदा म्हणतो किमान इतकं क्षेत्र असावं की शेती फायदेशीर होईल, त्याखाली तुकडा विकता किंवा विभागता येणार नाही. अनेक अधिकारी आणि काही नागरी नियोजन प्राधिकरणांनी जमिनीसाठी नियम लांबणीवर टाकले. शेतकऱ्यांच्या जमिनीची नोंद आणि रेकॉर्ड अद्ययावत ठेवण्याऐवजी ते बिल्डर, लॉबी आणि मध्यस्थांच्या हातात सोपवले गेले. फक्त कागदपत्रांसाठी शेतकरी अडचणीत. रक्कम, वेळ आणि परवानग्या अशी अडचण की शेवटी त्यांची जमीन कमी किमतीत विकली किंवा घेण्यात आली. म्हणजे कायदा आला शेतकऱ्यांसाठी, पण तो सरकारच्या अधिकारी आणि बिल्डरच्या जाळ्यात अडकला. आजही शेतकरी आपल्या जमिनीच्या खऱ्या हक्कासाठी भटकत आहे. शेतीच्या मूलभूत उद्देशाऐवजी या कायद्याचा उपयोग झाला फक्त जमीन घेणाऱ्या लोकांच्या फायद्यासाठी. हा कायदा खरंच शेतकऱ्यांना सुरक्षित ठेवतो का, की त्यांना नुकसानात टाकून बिल्डर प्राधिकरणांसाठी सुवर्णद्वार उघडतो? हे सत्य आहे आणि याच गोष्टींचा प्रभाव आपण पुढील अध्यादेशात पाहतो. तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासनाने अध्यादेश काढला, महाराष्ट्र धारण जमिनींचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत व त्यांचे एकत्रीकरण करण्याबाबत अधिनियम सुधारणा दोन हजार पंचवीस. मुख्य बदल असा आहे, जर जमीन शहरांच्या हद्दीत आहे किंवा प्रादेशिक योजनेत रेसिडेन्शियल, कमर्शियल, इंडस्ट्रीयल म्हणून दाखवली आहे तर अशा जमिनीवरील तुकडेबंदी कायदा लागू राहणार नाही आणि एकोणीसशे पासष्ट ते दोन हजार चोवीस या काळात झालेल्या बेकायदेशीर तुकड्यांनाही आता वैधता मिळणार आहे, तेही कोणतेही अधिमूल्य न आकारता. शासन म्हणतंय आम्ही तुकडेबंदी कायदा सैल केला म्हणजे शेतकऱ्यांना दिलासा मिळेल, पण खरी गोष्ट अशी आहे की हा कायदा शेतकऱ्यांसाठी नाहीच. हा कायदा बिल्डरांसाठी आणि जमीन डल्ल्यांसाठी आहे. शेतकऱ्यांना वाटतंय आता माझ्या शेतीची छोटी प्लॉटिंग वैध होईल, माझ्या जमिनीची किंमत वाढेल, मी सुद्धा शहरासारखा कमावू शकेन. पण वास्तव एकदम उलट आहे. हा GR लागू आहे फक्त त्या भागांसाठी जे आधीच कृषी वापरासाठी राखीव आहेत, म्हणजेच नगर परिषद, महानगरपालिका, M M R D A, special planning authority, township, जिथं आधी कॉन्क्रीटचं जंगल उभं आहे. मग तुमचं छोटं गाव, तुमची शेतजमीन जी अजूनही कष्टाने सिंचनावर जगते, जिथे शेतकऱ्याला रस्ता, पाणी, वीज यासाठी दारोदारी फिरावं लागतं, तिथं या कायद्याचा शून्य फायदा. उलट हा GR तुमच्यासाठी नवीन जाळं आहे. आता जर तुम्हाला जमिनीचे छोटे तुकडे करून मुलांना द्यायचे असतील तर नकाशा मंजुरी, रेखाटनं, परवानग्या सगळं मुंबईच्या फायलांमध्ये अडकणार. शेतकऱ्याला जमिनीचा हक्क नाही.
पण बिल्डरला एकाच क्लिकमध्ये हजारो प्लॉट वैध होतील. हा न्याय आहे का? शासन म्हणतं अधिमूल्य नाही आकारणार, पण विचार करा, अधिमूल्य कोणी द्यायचं होतं? शेतकऱ्याने नाही, बिल्डरांनी. आता त्यांना सूट, म्हणजे ज्यांनी लाखोंनी कमावलं त्यांना सवलत आणि ज्याने पिढ्यानपिढ्या शेती केली त्याला कायद्यात जागाच नाही. ही सुधारणा म्हणजे शेतकऱ्यांच्या जमिनीवर बिल्डरांची तिजोरी उघडण्याची परवानगी आहे. एकीकडे शेतकरी म्हणतो मी शेतीसाठी जमीन वाचवतो आणि दुसरीकडे शासन म्हणतं आम्ही कायद्याने शेती शहरी करण्यासाठी मोकळी केली. यालाच म्हणतात न्यायाच्या नावाखाली अन्याय. दिलासा या शब्दाच्या मागे लपलेली फसवणुकीची शिक्कामोर्तब योजना. शिक्कामोर्तब योजना. गावातल्या शेतकऱ्याला ना फायदा, ना हक्क, ना सवलत. फक्त नियमांच्या दलदलीत अडकलेला शेतकरी, ज्याच्या जमिनीवर दुसऱ्यांचे प्रोजेक्ट उभे राहणार. या जी आरने शेती वाचवली नाही, तर शेतीचा शेवट कायदेशीर केला आहे. शहरालगतच्या शेतजमिनींवर गेली अनेक वर्षे बिल्डरांनी नियमाधीन व्यवहार केले. कधी नावावर प्लॉट, कधी रेखाटनाशिवाय विक्री, अशा सर्व व्यवहारांवर पंचवीस टक्के अधिमूल्य आकारलं जात होतं. म्हणजे सरकारला महसूल, शेतकऱ्याला थोडं नुकसान, बिल्डरला त्रास. तर आता काय झालं? अधिमूल्य रद्द. एकोणीसशे पासष्ट ते दोन हजार चोवीस मधील सर्व तुकडे वैध, सर्व रेकॉर्ड्स थेट दुरुस्त करून नोंदणीला परवानगी. आता विचार करा, ज्यांनी शेतकऱ्यांच्या जमिनी कमी किमतीत विकत घेतल्या, प्लॉटिंग करून करोडो कमावले, त्यांना या जी आरने सोन्याची मुभा मिळाली. शासनाचं म्हणणं शेतकरी अडचणीत आहेत, त्यांचे रेकॉर्ड अद्ययावत होतील, पण खरा मुद्दा काय आहे? शेतकऱ्याला ना रोख फायदा, ना जमिनीचं संरक्षण, ना शेतीसाठी काही उपाय. या GR नंतर ग्रामीण भागात शहराच्या नावाखाली प्लॉटिंगचं वेड लागेल. तुमच्या गावातही योजना लागू आहे असं सांगून अनेक एजंट लोकांची फसवणूक करतील. शेतकरी आपली जमीन छोट्या प्लॉटमध्ये विकेल आणि पुढच्या दहा वर्षात शेतजमिनीचा नाश होईल. हा GR म्हणजे शेतीपासून शहराकडे जाण्याचा राजमार्ग आहे आणि शेवटी शेतकरी कायमचा शेतीविना. हा GR फक्त अकृषी क्षेत्राला लागू आहे, म्हणून कोणत्याही व्यवहाराआधी तुमच्या गावाचा झोन तपासा. प्रादेशिक योजनेत शेती की निवासी? अभि भूमी अभिलेख विभागाकडून जमीन वर्ग ॲग्रिकल्चर, नॉन ॲग्रिकल्चरल तपासा. N A order, zoning certificate, map approval शिवाय प्लॉट विकू नका. तुमचं क्षेत्र तुकडेबंदी मुक्त आहे का याची लेखी खात्री घ्या. आज शासन म्हणतंय आम्ही तुकडेबंदी कायदा सैल केला शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी, पण जेव्हा शेती संपवायची धोरणं घेतली जात आहेत तेव्हा हा फायदा आहे की नाश? खरी गरज होती सिंचनासाठी धोरण, शेतमालाला हमीभाव, जमिनीच्या कायदेशीर हक्कांचं संरक्षण, ना की प्लॉटिंगसाठी कायदेशीर सवलत. ही सुधारणा म्हणजे शेतकऱ्यांच्या हाती कायदेशीर दस्तावेज देऊन जमीन संपवण्याची नवीन पद्धत.
या GR मागचं सत्य समजून घ्या. आंधळेपणाने साजरा करू नका. शेतकऱ्यांच्या जमिनी वाचवण्यासाठी आता बोलण्याची, प्रश्न विचारण्याची वेळ आली आहे. हा विषय तुमच्याशी संबंधित आहे, म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, कारण सत्य जाणून घेणं हाच पहिला न्याय आहे.